कापसाला 12,000 रुपये हमी भाव, कापसाला 12,000 रुपये हमी भाव, कापसाला 12,000 रुपये हमी भाव. विम्याचे पैसे, विम्याचे पैसे, विम्याचे पैसे. कर्जमाफी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. मोदी सरकार, अरे फडणवीस सरकार, अरे या मोदी सरकारचं करायचं काय?
खरं तर सर्वपक्षीय आंदोलनात तुम्ही सहभागी होत आहेत, काय नेमक्या मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने पुढचं नियोजन असणार?
हे खरं म्हणजे तुम्हाला स्पष्ट करतो, हे सर्वपक्षीय आंदोलन नाही आहे. हे महाविकास आघाडी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार गट, त्याच्यानंतर काँग्रेस, असं महाविकास आघाडी म्हणून आम्ही आज सर्वसामान्य जनता, त्याच्यासोबतच महिला, शेतकरी, बेरोजगार युवा या सर्वांच्या समस्यांसाठी हे महाविकास आघाडीचं या ठिकाणी आज आंदोलन आहे. आपण पाहतोय की एकंदरीमध्ये या राज्यामध्ये एक दळभद्री सरकार हे सत्तेमध्ये बसलेलं आहे. सरकारला स्वतःच्या जाहिरातींच्या व्यतिरिक्त समाजाच्या ज्या अडीअडचणी समस्या आहेत त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे, शेतकऱ्याशी देणं घेणं नाही आहे, युवा बेरोजगार तरुणांशी देणं घेणं नाही आहे. आज मी राज्याचं नाही बोलणार, परंतु मी माझ्या तालुक्याचं बोलेल, माझ्या जामनेरमधल्या जनतेच्या संदर्भामध्ये बोलेल. आज या तालुक्याची परिस्थिती इतकी विचित्र झालेली आहे की सर्वात महत्त्वाचं संकट या तालुक्यामध्ये जर असेल तर ते आहे बेरोजगारी. या तालुक्यामध्ये हजारो घरातले जे तरुण युवा आहेत ते आज बेरोजगार आहेत, तरुणांच्या हाताला काम नाही आहे. आणि या तालुक्याचा आमदार म्हणून गिरीश महाजन हे सर्व या विषयामध्ये सपशेल अपयशी ठरलेले आहेत. 30 वर्ष MIDC, Baramati, textile park अशा मोठ्या मोठ्या नुसतं आश्वासनं आणि एक चॉकलेट गाजर जामनेर तालुक्याला या माणसाने दिलेलं आहे, काहीच केलेलं नाही आहे. आज आपल्या जामनेर तालुक्यातल्या हजारोपेक्षा जास्त तरुण हे निर्वासित झालेले आहेत. म्हणजे पुणे, मुंबई असेल, नाशिक असेल, सुरत असेल, या ठिकाणी कामानिमित्त गेलेले आहे. खरं तर गिरीश महाजनांना संकटमोचक म्हणण्याच्या ऐवजी आता नवीन नामकरण सोहळा त्यांचा आज आपण केला पाहिजे. त्यांचा नामकरण सोहळा झाला पाहिजे जर्मनीचे भाऊ, ते जामनेरचे भाऊ नाही आहेत. त्यांना इथल्या लोकांशी, इथल्या कार्यकर्त्यांशी काही देणं घेणं नाही आहे. आणि या ज्या सगळ्या समस्या आहेत या समस्यांशी सुद्धा त्यांना देणं घेणं नाही. तुम्ही बघा, गेल्या आठवड्यामध्ये आम्ही यांच्या बऱ्याचशा या तालुक्यामध्ये केलेल्या कामाचा भोंगळ कारभार बाहेर आणला. लक्षामध्ये असं येतं आहे की त्याच्यावर यांच्यापैकी एकही जण बोलायला तयार नाही आहे, एकही जण बोलायला तयार नाही आहे. बेरोजगारीवर शांतता आहे, शासकीय रुग्णालयातल्या सोयीसुविधा त्याच्यावर शांतता आहे, शेतकऱ्याच्या समस्यांबद्दल शांतता आहे. प्रत्येक शासकीय रुग्णालयामध्ये जो प्रशासकीय अधिकारी आहे तो अधिकारी अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्याच माध्यमातून काम करतो. प्रशासकीय यंत्रणेतलं सांगतोय, हा माझा आरोप आहे. कारण की तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा, एखादं छोटंसं आंदोलन करा, तिथं आवाज उठवा, लगेच यांना 4-5 जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी ते जाऊन भेटतात.
कशाला त्याचा ऐकतो, काय करायचं आहे? म्हणजे यांना जनतेच्या प्रश्नाची देणं घेणं नाही आहे. जे जामनेर तालुक्यातले 100 ठेकेदार आहेत, ज्यांना मी चोर म्हटलेलं आहे, चोर, अशा सगळ्या ठेकेदारांना एक प्रकारे जामनेर तालुक्यातल्या जनतेच्या सर्व समस्या विकण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. एकंदरीत परिस्थिती अशी लक्षात येते आहे की आजचं हे धरणे आंदोलन महाविकास आघाडी म्हणून आमचं एकाचं आंदोलन नाही आहे. आजचं हे धरणे आंदोलन जामनेर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेसाठीचं आंदोलन आहे, सर्वसामान्य नागरिकांसाठीचं आंदोलन आहे.
मागणी घेऊन आज आंदोलन करताय, काय विषय नेमका?
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आमचे नेते आदरणीय दिगंतदादा पाटील आणि सगळेच नेते मंडळाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आंदोलन करीत आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं, महाराष्ट्रामध्ये शेतकरी अशी अडचणी सापडलेला आहे, म्हणून शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यानंतर पीक विम्याचे पैसे मागील वर्षात शेतकऱ्यांना अद्यापर्यंत मिळालेले नाही, म्हणून पीक विम्याचे पैसे शासनाने त्वरित उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. मार्च महिन्यात आणि जून महिन्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई झाली होती, त्याचे पंचनामे शासनाने केले, पण अद्यापर्यंत शासनाने त्या पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांचे एक रुपयासुद्धा मुळीच फेकून मारलेले नाही, ते सुद्धा पैसे शासनाने त्वरित उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी आम्ही बसलेलो आहोत. दूध उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, दुधाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, ती सुद्धा मागणी या ठिकाणी केलेली आहे. आणि या ठिकाणी आमच्या जामनेर तालुक्याचे असंख्य प्रश्न आहेत. त्यानंतर रोजगाराचा प्रश्न आहे. या ठिकाणी जामनेर तालुक्यामध्ये कुठल्या प्रकार रोजगार नाही, तर रोजगार प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यानंतर या ठिकाणी शासकीय दवाखाना, सरकारी दवाखाना, ग्रामीण रुग्णालय, त्या ग्रामीण रुग्णालयामुळे या ठिकाणी जामनेर तालुक्यामध्ये कुठला औषध साठा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे, म्हणून लोकांना अतिशय त्रास होतो आहे, म्हणून ती सुद्धा मागणी घेऊन या ठिकाणी बसलेलो आहे. जामनेर शहराचे अतिक्रमणधारकाचा मोठा प्रश्न या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे, म्हणून त्यांनासुद्धा या ठिकाणी या नगरपालिकेने शासनाने एक न्याय द्यावा ती मागणी या ठिकाणी आम्ही घेऊन बसलेलो आहोत. आणि या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी जे बसेसच्या अडचणी या ठिकाणी तयार झालेली आहेत, ती सुद्धा मागणी घेऊन या ठिकाणी बसलेलो. अशी असंख्य मागण्या घेऊन या शासनाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आज आम्ही धरणे आंदोलन करतो आहोत. हे नाकारतं सरकार या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय देण्यामध्ये कुठे कमी पडतं आहे, यांचं लक्ष नाही. आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी वेगवेगळ्या नवीन योजना आणायच्या, नवीन या ठिकाणी घोषणा करायच्या आणि शेतकऱ्यावरती अन्याय करायचा, एवढंच हे सरकार करतं. या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो आहोत.